धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग येथे बोरी धरणपासून कॅनलचा काम सुरू आहे. हा कॅनलचा काम कॉन्क्रीट पद्धतीने होत आहे. या कॉन्क्रीटचा काम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा होत असल्याचे सध्या दिसून येत आहे. सिमेंट कम असून खडी जास्त वापरल्यास देखील निदर्शनास आले आहे. त्यासाठी तात्काळ या सर्व विषयावर जलसंपदा विभागाच्या वतीने तपासणी करून हा काम अतिउत्तीर्ण दर्जाचा करा म्हणून भ्रष्टाचार विरोधी मंचच्या वतीने नळदुर्ग येथे जलसंपदा विभाग या कार्यालयात निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. त्यावेळी भ्रष्टाचार विरोधी मंचचे धाराशिव जिल्हाध्यक्ष शोएब काजी व सामाजिक कार्यकर्ते सगीर उपस्थित होते. या प्रसंगी काम जर चांगल्या पद्धतीने झाला नाही तर भ्रष्टाचार विरोधी मंचचे जिल्हाध्यक्ष शोएब काजी यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी शोएब काझी, भ्रष्टाचार विरोधी मंच, उस्मानाबाद धाराशिव जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही नळदुर्ग जलसंपदा विभाग अ, इथं आलेलो आहो, कारण नळदुर्ग येथे कॅनलचे काम चालू आहे. ती काम एकदम नि निकृष्ट दर्जेचा व्हायला आहे, म्हणून आम्ही साहेबाला इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की तुम्ही स्वतः जाऊन तिथं चौकशी करून त्या काम चांगल्यापैकी आज आणि चांगल्याच्या चांगल्यापैकी ती काम करून तुम्ही घ्यावे, नाहीतर आम्ही उस्मानाबाद धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालय समोर बेमुद्दत धरणे आंदोलन करू. धन्यवाद.